संसारावर जशी निष्ठा ठेवता तशी धर्मावर सुद्धा ठेवा. कोणत्याच संतांनी आणि कोणत्याच राजाने जात वाटली नाही. जाती आपणच वाटतोय. हा अमुक अमुक धर्माचा, हा तमुक तमुक धर्माचा. प्रत्येकाने आपले देव, प्रत्येकाने आपले ऋषीमुनी आणि प्रत्येकाने आपले राजा लोक वाटून घेतले. कोणत्या शास्त्रात कशातच वर्णन नाही की आम्ही अमुक अमुक जातीचे आहोत, तमुक तमुक, काहीच उल्लेख नाही. फक्त मनुष्य असे आहेत की ज्यांनी सगळ्या जाती वाटून घेतलेल्या आहेत. धर्मावर निष्ठा माणसाने ठेवावी. धर्म कोणाला म्हणतात, धर्म कशाला म्हणतात? अरे ज्या छत्रपतीच्या पोटी जो छावा जन्माला आलेला आहे त्याला उगाच पदवी नाही. धर्मवीर संभाजी महाराज. थोडा आवाज द्या. धर्मवीर संभाजी महाराज. धर्मवीर पदवी काही सोपी नाही, लक्ष देऊ ऐका. धर्मवीर संभाजी महाराजांना ज्यावेळेस औरंगजेबाने बंदिस्त केलं होतं त्यावेळेस औरंगजेबाने बंदिस्त केल्यावर सगळ्यात मोठा धोका हा संभाजी महाराजांना त्याच्या जो बायकोचा भाऊ होता गणोजी शिर्के याच्याकडून झाला. गणोजी शिर्क्याने सांगितलं औरंगजेबाला, अमुक अमुक ठिकाणाहून छत धर्मवीर संभाजी राजे चालले, अमुक अमुक ठिकाणी तुम्ही यांना बंदिस्त करा. औरंगजेब जातो आणि त्या ठिकाणी धर्मवीर संभाजी राजांना बंदिस्त करून आपल्या औरंगाबाद या ठिकाणी आणतो. आणि तिथे आणल्यानंतर औरंगजेब आणि संभाजीराजाचा संवाद आहे. औरंगजेब संभाजीराजांना म्हणतोय, अरे संभाजी, तुझ्या चेहऱ्यावर एवढं तेज आहे, तू दिसायला एवढा सुंदर आहेस, तुझ्या अंगात एवढं रक्त सळसळ करतंय, तू माझा जावई हो, मी माझी एकुलती एक मुलगी तुला देऊन टाकेल. कोणी विचारलं हो? औरंगजेबाने धर्मवीर संभाजीराजांना. पण संभाजीराजाने काय सांगितलं? ज्यावेळेस औरंगजेबाने सांगितलं की मी माझी एकुलती एक मुलगी तुला देईल, अरे तू तुझ्या धर्माचा त्याग कर, तू माझ्या धर्मामध्ये तुला मागेल ते मी देईल. त्यावेळेस धर्मवीर संभाजीराजांनी सांगितलं, माझ्या मेहुण्याने जरी या ठिकाणी धर्माचा त्याग केला तरी मी करणार नाही, मी मोडेल पण वाकणार नाही, मी मरण पत्करेल पण धर्म स्वीकारणार नाही. तू मला मारलास तरी चालतं, तू माझ्या अंगाची कातडी काढली तरी चालती, तू माझे डोळे फोडले तरी चालतात, हातपाय कलम केले तरी चालतील. धर्मवीर संभाजी राजा ऐकत नव्हते आणि औरंगजेबाने चाळीस दिवस माझ्या धर्मवीर संभाजी राजांना या ठिकाणी चाळीस दिवस त्रास दिला. अंगाची कातडी काढली, डोळे फोडले, हात पाय कलम केले. आणि या ठिकाणी पुण्याच्या जर तुम्ही थोडं पुढे गेला तर तुळापूर नावाचं गाव आहे, जिथं भीमा भामा आणि इंद्रायणी मातेचा संगम आहे. या तिन्ही नदीच्या संगमावर धर्मवीर संभाजी राजाची समाधी आहे. राजाने प्राण त्यागला, स्वतःचा जीव दिला, पण धर्मवीर संभाजी राजाने या ठिकाणी धर्म सोडला नाही. राजाने सुरुवातीला सांगितलं होतं, मरण पत्करेल, मरून जाईल, पण धर्म सोडणार नाही. अरे ज्या धर्मवीर संभाजी राजाने आपला धर्म सोडला नाही त्या धर्मवीर संभाजीराजांनी समाजाला एकच संदेश दिला की धर्म प्रत्येकाचा एकच आहे, धर्म कोणी वाटून घेऊ नका, फक्त धर्मासाठी जगा आणि धर्मासाठी कार्य करा. धर्मवीर संभाजीराजांनी धर्म सोडला नाही. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी साडेतीनशे किल्ल्याचं साम्राज्य उभा केलं पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही, पूर्ण जगामध्ये. अरे छत्रपती शिवाजी महाराजांना फक्त वय वर्ष पन्नास वर्ष आयुष्य भेटलं होतं, परंतु छत्रपती राजाने अठरा पगड जातीतली पोरं एकत्रित केली आणि सांगितलं चला रायरेश्वराच्या मंदिरात. राजाने सगळ्या पोरांना एकत्रित केलं, रायरेश्वराच्या मंदिरात घेऊन गेले आणि सांगितलं स्वराज्याची स्थापना करायची, पण एक लक्षात ठेवा, या जगातील या भारत मातेतील प्रत्येक स्त्री आणि प्रत्येक बहीण ही माझी माता आणि माझी बहीण आहे, यांचं मी संरक्षण करेल, जे करेल ते मी भारत मातेसाठी करेल. साडेतीनशे किल्ले जिंकले हे फक्त जगासाठी जिंकले. आणि त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी एकच जयघोष केला, करंगळी कापली आणि सांगितलं आजपासून मी स्वराज्याची शपथ स्थापना करणार. आणि सगळीकडे एकच जयघोष झाला. आपण म्हणतो राजा जन्माला या, परत राजा येणार नाहीत, कारण की असा फक्त एकच राजा होता, पुन्हा असा राजा जन्माला येणार नाही.
हो एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
टाळी टाळी,
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
जय हो, टाळी
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या शिवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
टाळी टाळी,
हो एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर.
किल्ल्यावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या
गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या शिवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
हरी बोल.
जय हो, टाळी टाळी.
Hello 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 hello. Hari बोल.
जय हो, हरि बोल.
हरी बोल. सुंदर स्वराज निर्माण केले तलवारीच्या धारेवर,
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर,
सुंदर स्वराज निर्माण केले तलवारीच्या धारेवर,
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर.
रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर, हो
आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर.
हो प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजा राजा राजावर. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
महाराज की जय, महाराज की जय.
माझ्या देवाचं नाव किल्ल्याच्या दगडावर.
गाजते गड किल्ल्याच्या दगडावर,
माझ्या राजाचं नाव किल्ल्याच्या दगडावर.
गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या शिवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या पन्नासाव्या वर्षी माझ्या राजांना आयुष्य भेटलं. तेवढ्या आयुष्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी साडेतीनशे किल्ल्याचं साम्राज्य उभा केलं. जातपात राजांनी नाही केली, अठरा पगड जातीतली पोरं एकत्र केली आणि स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. जात वात फक वाट फक्त आपण माणसं या ठिकाणी वाटतो. आता त्या विषयाकडे नाही वळत, तिकडे गेलं तर फार राजकारणामध्ये जावं लागेल आणि राजकारण मला बिलकुल आवडत नाही. आपण या ठिकाणी भगवंताचे काय करूया, कथा श्रवण करूया. बोलिये भक्तवत्सल भगवान कृष्ण कन्हैयाला.
भगवान की जय.